नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना काही अतिरिक्त भत्ते प्रदान करण्याची, त्याचबरोबर देय असणारे भत्ते बाजार मूल्यानुसार देण्याची मागणी कर्मचारी युनियनकडून करण्यात आलेली आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. सदर वेतन आयोगाच्या अनुषंगाने कर्मचारी युनियनकडून काही अतिरिक्त भत्त्यांची मागणी करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिला भत्ता म्हणजे मोबाईल खर्च भत्ता. आजच्या आधुनिक युगामध्ये प्रशासकीय कामकाज करीत असताना अधिकारी कर्मचाऱ्यांना आपले वैयक्तिक मोबाईल वापरावे लागते. याकरिता येणारा खर्च भागवण्यासाठी मोबाईल खर्च भत्त्याची विशेष तरतूद आठवा वेतन आयोगामध्ये करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सध्याच्या आधुनिक युगामध्ये रोज नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहेत. सदरचे तंत्रज्ञान अवगत करण्यासाठी विशेष भत्त्याची तरतूद करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इतर देय असणारे भत्ते हे बाजार मूल्याच्या आधारावर देण्याची मागणी करण्यात आलेली आहे.